घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. साटेलकर builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
मराठा साम्राज्याचे भक्कम आधारस्तंभ असणारे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि मराठा साम्राज्याच्या दैदिप्यमान इतिहासाची साक्ष देणारे 12 गडकिल्ले आता युनेस्कोच्या वारसा स्थळाच्या यादीत समाविष्ट झाले आहेत. यात महत्त्वाची बाब म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा अजून एक तुरा रोवला गेला असून जिल्ह्यातील शिवलंका किल्ले सिंधुदुर्ग आणि आरमार राजधानी किल्ले विजयदुर्ग यांचाही युनेस्कोच्या वारसा यादीत समावेश करण्यात आला आहे. या किल्ल्यांत रायगड, राजगड, प्रतापगड, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, खांदेरी, सुवर्णदुर्ग, पन्हाळा, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग आणि जिंजी या 12 किल्ल्यांचा समावेश आहे. युनेस्कोतर्फे या वारसास्थळांची घोषणा करताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराचे कौतुक करण्यात आले आहे.
You have the floor for a brief 2 minutes statement. Thank you.
Thank you, Mr. Chair. India thanks the World Heritage Committee and the advisory bodies on the inscription of the Maratha Military Landscapes of India on the World Heritage List under Agenda Item 8B.16. This is a historic day, not only for India, but especially for the Marathi people all over the world. The rich cultural heritage of the Marathas has been honored by the recognition of its outstanding universal value by the international community. The Maratha military landscapes represent a unique fusion of military innovation, ecological adaptation, and architectural excellence shaped by the rugged landscapes of the inimitable spirit of the Maratha polity. We dedicate this inscription to the wisdom of Chhatrapati Shivaji Maharaj, whose legacy lives on through these military landscapes and the work of the Marathas for the well-being of the people. The permanent delegation of India to UNESCO thanks Honorable Prime Minister of India, Shri Narendra Modi, State Chief Minister Shri Devendra Fadnavis, State Culture Minister Shri Ashish Shelar, and the Union Culture Minister Shri Gajendra Singh Shekhawat, officers of the Archaeological Survey of India, Ministry of External Affairs, and the Government of the State of Maharashtra. I end with a Marathi phrase, Jai Bhavani, Jai Shivaji, Bharat Mata Ki Jai. Thank you.
भारत सरकारने युनेस्कोच्या यादीत समाविष्ट होण्यासाठी भारतातील मराठा साम्राज्यातील किल्ले या शीर्षकाखाली छत्रपती शिवाजी महाराज आणि मराठा साम्राज्याशी संबंधित असणाऱ्या या 12 किल्ल्यांची शिफारस केली होती. भारतातील शिष्टमंडळाने पॅरिसमध्ये युनेस्कोच्या समितीसमोर या किल्ल्यांचे ऐतिहासिक महत्त्व आणि वारसा पटवून दिला. त्यानंतर समितीने अद्वितीय वैश्विक मूल्य म्हणून या किल्ल्यांना मान्यता दिली आहे. ही केवळ महाराष्ट्रासाठीच नव्हे तर संपूर्ण भारतासाठी अभिमानाची बाब आहे. देशातील पहिला पर्यटन जिल्हा असणारा सिंधुदुर्ग जिल्ह्याची ओळख असणारे शिवलंका किल्ले सिंधुदुर्ग आणि आरमार राजधानी किल्ले विजयदुर्ग या मराठा साम्राज्याचे वैभव असणाऱ्या किल्ल्यांचा समावेश जागतिक वारसा स्थळांत झाल्याने आता जिल्ह्याची ओळखही जागतिक नकाशावर ठळक व्हायला मदत मिळणार आहे. जागतिक वारसा स्थळाचा दर्जा मिळाल्याने या किल्ल्यांच्या संवर्धन आणि जतन यासाठी आता आंतरराष्ट्रीय स्तरावर प्राधान्य मिळणार आहे. युनेस्कोच्या मार्गदर्शक तत्वानुसार या किल्ल्यांचे संवर्धन आणि देखभाल यासाठी विशेष निधी उपलब्ध होईल. त्यासोबतच जिल्ह्याच्या पर्यटन क्षेत्रातही याचा फायदा होणार आहे. या माध्यमातून मराठा साम्राज्याची आणि गडकिल्ल्यांची दखल आंतरराष्ट्रीय स्तरावर घेतली गेल्याने शिवाजी महाराजांचा पराक्रमी इतिहास आणि त्यांचे स्वराज्याचे स्वप्न जागतिक स्तरावर पोहोचले आहे. जागतिक वारसा स्थळात महाराष्ट्रातील किल्ल्यांचा समावेश झाल्याबद्दल सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.